तुटलेल्या काचाला कितीही चांगल्या प्रकारे चिकटवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यात भेग राहतेच. अगदी तशीच नाती असतात. जर का एकदा तुटली तर परत जोडताना भेगा राहतेच. म्हणूनच जोडलेली नाती आणि ठेवलेल्या विश्वासाला नेहमी जपावे. काही झाले तरी तुटलेल्या गोष्टी गोळा करत असताना जखमा होतातच. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात. पहिली सहनशीलता आणि दुसरे असते हास्य. कारण हास्य त्यांचे प्रश्न दिसूच देत नाही आणि सहनशीलता प्रश्नांना निर्माणच करीत नाही. नशीब आपल्या हातात नाही, परंतु निर्णय आपल्या हातात आहे. नशीब आपले निर्णय बदलू शकत नाही, परंतु निर्णय आपली परिस्थिती नक्कीच बदलू शकतात. मेल्यानंतर हा माणूस खूप चांगला होता असे म्हणण्याची पद्धत आहे. जिवंत असताना माणसाला ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. बदल हा सुरुवातीला खूप कठीण जातो, मध्यंतरी थोडा किचकट वाटतो, परंतु शेवटी मात्र खूप सुंदर वाटतो. पैसेवाल्यांकडे बघून त्यांच्यासारखे जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे बघून जगले तर जीवनविषयक कुठलीच तक्रार उरत नाही. ज्या माणसासाठी नेहमी उपलब्ध असता त्यांना कधी तुमची किंमत कळणार नाही, कारण त्यांना असा भ्रम असतो की या माणसाला आपली गरज आहे, आपल्याला याची गरज नाही. अहंकारामध्ये फक्त एकच मोठा दोष असतो, आपण चुकीचे आहोत याची जाणीव आपल्याला कधीही होत नाही. तुम्ही मोठे तेव्हाच व्हाल जेव्हा तुम्ही मोठे व्हायचे ठरवाल, नाहीतर या जन्मात तुम्हाला मोठे करणे कुणालाही शक्य नाही. जेवढी भूक आहे तेवढेच खाणे ही प्रकृती आहे. भूकपेक्षाही अधिक खाणे ही विकृती आहे आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून आपला घास दुसऱ्याला देणे ही संस्कृती आहे. पूर्णविराम म्हणजे शेवट नसतो, कारण त्यानंतर आपण नवीन वाक्य लिहिण्याची सुरुवात करू शकतो. अगदी तसेच जर आयुष्यात एखादा अपयश आला तर तो शेवट नसतोच, तर नवीन प्रयत्न करण्याची सुरुवात असते.
अपयश हे संध्याकाळी विसरून जायचे असते, कारण उद्याला येणारी सकाळ ही तुम्हाला येणारी नवीन संधी असते यशस्वी होण्यासाठी. एक स्वप्न तुटून चकणाचूर झाल्यानंतरही दुसरे स्वप्न बघण्याच्या धाडसाला आयुष्य म्हणतात. जगाला दाखवण्यासाठी म्हणून नाते नसतात, तर जे मनापासून सांभाळले जातात तेच खरे नाते असतात. आपुलकी दाखविणारा हा आपलाच असतो असे नाही, हृदयापासून जो आपला असतो तोच आपला असतो. स्वभाव हा प्रत्येकाचा वेगळा असतो, म्हणूनच काही व्यक्ती क्षणभर आठवणीत राहतात तर काही व्यक्ती जीवनभर आठवणीत राहतात. धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस धाडस करीत नाही. या जगात धाडस केल्याशिवाय कुणालाही यश मिळत नाही, कारण ज्याच्यात हिंमत आहे त्यालाच किंमत आहे. नाती मोठी नसतात, तर ती सांभाळणारी माणसे मोठी असतात. जीवनातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. चांगले मन आणि चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जीवनात टिकतात. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला म्हणतात नसीब. सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव. आणि थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला म्हणतात जीवन. चांगल्या कामासाठी शत्रूचेही कौतुक करावे, पण जर ते समजण्याची त्याची लायकी असेल तरच, नाहीतर त्या कौतुकालाही तो शिवीच समजणार. प्रामाणिक माणसाने समाधानाने दानपेटीत टाकलेला एक रुपया हा गैरमार्गाने कमवलेल्या करोडो रुपयांच्या दानापेक्षा जास्त मोलाचा असतो. अपमान हे जगातील सर्वात मोठी प्रेरणा असते. केवळ अपमान पचवता आला पाहिजे. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होत असेल त्यांच्याकडे जाणे टाळणे याला सेल्फ रिस्पेक्ट म्हणतात. अवघड रस्त्यामुळे कौशल्यपूर्ण ड्रायव्हर तयार होतो, अवघड युद्धामुळे परिपूर्ण योद्धा तयार होतो, तर अवघड परिस्थितीमुळे सक्षम व्यक्ती तयार होतो.
एकमेकांसाठी जाणीवपूर्वक केलेले छोटे मोठे त्याग नात्यातील रेशमी बंधने अधिक घट्ट करतात. आठवण अशी काढा की त्याला सीमा नको. विश्वास इतका ठेवा की मनामध्ये संशय नको. वाट अशी पहा की त्याला वेळेची मर्यादा नको. मैत्री अशी करा की मनामध्ये द्वेष नको. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचे म्हटले तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणे का सोडायचे? दुःख आहे म्हणून जगणे का सोडायचे? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचे. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचे, यालाच जगणे म्हणायचे.